नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या समोरच नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भुजबळांना चांगलंच झापलं आहे. दरम्यान अजित पवार यांच्या उपस्थितीत मंगळवारी रात्री राष्ट्रवादीच्या आमदारांची हॉटेल डायमंड येथे बैठक झाली. या बैठकीत अजित पवारांनी छगन भुजबळांचा समाचार घेतल्याचं पाहायला मिळालं. काही नेते विशिष्ट जातीबाबत टोकाची भूमिका घेत असल्याने त्यांच्या मतांमुळे पक्षाची ही प्रतिमा मलिन होऊ लागली आहे, असं म्हणत अजित पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली. दरम्यान छगन भुजबळांनी आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या जीआरबाबत घेतलेल्या भूमिकेवरून ही नाराजी व्यक्त केल्याचे बोलले जात आहे. तसेच यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रत्येक जिल्ह्यात परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे युतीबाबत स्थानिक स्तरावर निर्णय घेण्याची मागणी या बैठकीत करण्यात आली. सध्या राज्याची आर्थिक स्थिती फार भक्कम नाही. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पॅकेज देण्यात आले आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही आरोप केले तरी सरकार आपलं काम करत आहे, असं जनतेला आवर्जून सांगा, अशा सूचनाही अजित पवारांनी दिल्या. निवडणुकांसाठी पुढच्या आठवड्यात जिल्हाध्यक्षांच्या बैठका घेऊन चर्चा केली, असंही त्यांनी नमूद केलं. तसेच त्यांनी आमदारांसोबतच संवाद साधला. विशेष म्हणजे हा जीआर काढण्यापूर्वी हरकती नोटीस घेणे अपेक्षित होते, परंतु सरकारकडून ते देखील केले गेले नाही, असे छगन भुजबळांनी पत्राद्वारे नमूद केले आहे. भुजबळांचे म्हणणे आहे की जीआरमध्ये कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असा उल्लेख असायला हवा होता, मात्र जीआरमध्ये फक्त मराठा समाज असा उल्लेख करण्यात आला आहे. मराठा समाजाला आधीच 10% आरक्षण शैक्षणिक आणि आर्थिक मागास यासाठी दिले गेले आहे. मात्र छगन भुजबळांचे म्हणणे आहे की मराठा समाज सामाजिक मागास गटात मोडत नाही. पण एकंदरीतच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भुजबळांना चांगलंच झापलं आहे आणि त्यांच्यावर आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.